नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आता दुसरी ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्या प्राथमिक स्तरासाठी विद्यार्थ्यांना आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला मराठी विषयातील वाचन आणि लेखन तसेच गणित विषयातील संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया या कौशल्यावर आपल्याला विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयासंदर्भातली विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर कसा निश्चित करायचा हे बघितलेलं आहे. आज आपण तिसरी ते पाचवीतील इयत्ता 3री ते 5वीतील मराठी विषयातील वाचन आणि लेखन या कौशल्यातील अपेक्षित अध्ययन क्षमता विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर कसा निश्चित करायचा आणि त्यासाठी आवश्यक असणारे कृती आराखडे कोणते आहेत ते बघणार आहे. सर्वप्रथम आपण मराठी विषयातील इयत्ता 3री ते 5वी वाचन या कौशल्यासाठी इथे बघा 3 विद्यार्थी घेतलेले आहेत, 3 विद्यार्थ्यांची नावं आहेत, त्यांचा स्तर निश्चित केलेला आहे मी. शौर्य 11व्या स्तरावर आहे, शिव ती 12व्या स्तरावर आहे आणि अनुष्का 13व्या स्तरावर आहे. आता जनरली आपले विद्यार्थी जे असतात ते 7व्या स्तराच्या पुढेच असणार आहे नक्कीच, अपवाद वगळता काही खाली असू शकतात, परंतु जनरली 7व्या स्तराच्या वरच असू शकतात. तर आपण हा स्तर निश्चित केलेला आहे. तर स्तर निश्चित केल्यानंतर आता आपला 20 मार्चला आपण ही माहिती भरलेली आहे. तर या स्तरामध्ये वाचन कौशल्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांकडून कोणता कृती आराखडा करून घ्यायचा आहे, याच्यासाठी आपल्याला दोन प्रकारचे कृती आराखडे आहेत. पहिला कृती आराखडा आहे आपल्याला बी अ स्मार्ट टीचर यांची PDF आहे, ही पण छान आहे. बघा इथे वर्ग शिक्षकाचे नाव आहे 3री ते 5वी, इथं विद्यार्थ्याचं नाव. आता आपला समजा आपण शौर्य जरी घेतला, शौर्य समजा 11व्या स्तरावर आहे, तर आपण डायरेक्ट 11व्या स्तरावर जाणार आहोत. इथे बघा 9, 10 आणि इथे बघा 11वा स्तर. आता इथे आठवडा दिलेला आहे, इथे पहिला वर आठवडा गेलेला आहे, हा पहिला आठवडा आहे. पहिला आठवडा म्हणजे तुम्ही तारीख पण टाकू शकता, जी तारीख असेल ती. समजा एप्रिलमधला पहिला आठवडा घेतला आत्ता, तर 1 एप्रिल ते 7 एप्रिलपर्यंतचा पहिला आठवडा घ्या. तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा जो आता इथे आपण विद्यार्थ्यांना आरोह अवरोह लक्षात घेऊन आकलन करून योग्य गतीने वाचनेच्या वेगासाठी टप्प्याटप्प्याने वाचन, सुरुवातीला संथ वाचन, नंतर थोड्या जलद गतीने, शेवटी नैसर्गिक वेगाने वाचण्यामुळे आरोह अवरोह आणि गती योग्य प्रकारे समजून घेता येते. तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, वक्त्यांचे भाषण ऐकू शकतो, MP3 स्वरूपात असेल, MP4 स्वरूपात असेल, व्हिडिओ असेल, ऑडिओ असेल, जे आपल्याला यूट्यूबवर मिळू शकतं. घरी विद्यार्थ्यांना उत्तम भाषणे ऐकवावीत, हा घरचा अभ्यास झाला विद्यार्थ्यांचा.
त्याच्यानंतर दुसरा आठवडा आहे, तिसरा आठवडा आहे. अशा प्रकारे इथं विद्यार्थ्याचं नाव येईल, त्याच्यानंतर कालावधी येईल, त्याच्यानंतर कोणते कृती घ्यायचे आहे, त्यानंतर आपण त्याच्यासाठी कुठलं साहित्य वापरणार आहे, घरी कुठला अभ्यास देणार आहे, कुठल्या कृती करणार आहेत, हे सर्व इथं दिलेलं आहे. ही PDF पण चांगली आहे, याची डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. दुसरी आहे आपली इथे बघा, आपल्याकडे दुसरी जी PDF आहे ती प्राथमिक शाळा अंजूर, जिल्हा ठाणे येथील कोळी सरांची PDF आहे. ही चांगली आहे, ही अजून त्याच्यापेक्षा पण चांगली आहे बघा. याच्यामध्ये प्रत्येक दिवसा पहिल्या दिवसापासून आता हे आपलं जे असणार आहे कार्यक्रम तो जवळजवळ 60 दिवसाचा आहे, 55 ते 60 दिवसाचा आहे. याच्यामध्ये आता हे समजा विद्यार्थी आपला इथं त्यांनी हे धरले पहिल्या आठवड्यामध्ये कृती आराखडा काय असणार आहे, तर पहिल्या आठवड्याचं उद्दिष्ट आहे त्यांचं विद्यार्थ्यांना वर्णमालेतील अक्षरे ओळखता येणे, त्यांचे उच्चार समजून घेता येणे आणि 2 ते 4 अक्षरी शब्द वाचता येणे. हा पहिल्या आठवड्यातला आहे त्यांचा कृती आराखडा. तर पहिल्या आठवड्यामध्ये 7 दिवस आहे, तर 7 दिवसामध्ये काय करायचं आहे, क्रियाकल्पाचे स्वरूप, उदाहरणे काय आहे त्याची, त्याच्यानंतर पडताळणी आणि सविस्तर कृती काय करून घेणार आहे आपण, मुलांना चित्रे दाखवून अक्षर ओळखायला लावणे, तोंडी उच्चार करून घेणे, असे प्रत्येक दिवसाचं आहे नियोजन. आणि याची इथे बघा, इथं 41 पेजेस आहेत, 46 पेजेस आहेत, परंतु 41 पेजेसवर 14 आठवडा, शेवटचा आठवडा जो आहे तो इथे आहे, म्हणजे जूनमधला असेल 30 तारखेपर्यंतचा. तर इथे बघा 14 आठवड्यामध्ये आपल्या जे लेखन कौशल्याचा विकास असणार आहे त्याच्यामध्ये काय करावं लागणार आहे आपल्याला, तर त्याच्या पहिल्या दिवसामध्ये स्वच्छ आणि सुवाच्य लेखन सराव, त्याच्यासाठी आपण अक्षरलेखन सराव वहीत लेखन करून घेणार आहे. मोठ्या आणि लहान अक्षरांचा स्पष्ट सराव करावा, विद्यार्थ्यांच्या अक्षरलेखनाची तपासणी, ही पडताळणी आपण मूल्यमापन करणार आहे. अशा प्रकारे आपण वाचन आणि लेखनसाठी, आता हे जे वाचनचं झालं त्याचप्रमाणे आपलं लेखनसुद्धा आहे इथे खाली, इथे बघा लेखनसुद्धा आता आपलं स्तर निश्चित केलेलं आहे. या स्तरानुसार आता आपण 14व्या स्तरासाठी विद्यार्थ्यांना काय घेणार आहे, 14व्या स्तरासाठी लेखनामध्ये काय घेणार आहे, वाचनामध्ये काय घेणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघता येतील. विद्यार्थ्यांनो, हे मित्रांनो, आपल्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित झाल्यानंतर आपण त्यांच्यासाठी पुढच्या स्तरावर नेण्यासाठी, जर आपले विद्यार्थी शेवटच्या स्तरावर असेल तर नक्कीच त्यांना फक्त आपला सराव घेणं गरजेचं आहे. जर मागच्या स्तरावर असतील तर आपल्याला शेवटच्या स्तरापर्यंत विद्यार्थ्यांना न्यावं लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांच्या कृती कार्यक्रम आखावा लागणार आहे आणि आपल्याला आपल्या दैनंदिन वहीमध्ये सुद्धा याच्या नोंदी घेऊन विद्यार्थ्यांना कुठल्या पातळीवर आपले विद्यार्थी आहेत हे बघणं गरजेचं आहे. हे दोन्ही PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.